प्रेमाचा चहा येत्या रविवारी शांग्रीला कॉम्प्लेक्स, समर्थनगर, कार्तिकी हॉटेल शेजारी आहे. आणि हा प्रेमाचा चहा घेतल्याशिवाय कोणीही जाऊ नका आणि येत्या रविवारी अवश्य भेट द्या. योग्य असा जोडीदार जर पाहिजे असेल तर शांग्रीला कॉम्प्लेक्स, समर्थनगर, कार्तिकी हॉटेल शेजारी पार्थ मराठा वधूवर सूचक केंद्रात भेट द्या आणि योग्य असा जोडीदार निवडायचा आहे. आणि हे निवडताना कुठल्याही प्रकारची फी नाही, मोफत असा हा वधूवर परिचय मेळावा आहे. जास्तीत जास्त मुलामुलींनी या मेळाव्याला येऊन योग्य जोडीदार निवडायचा आहे. तर पार्थ मराठा वधूवर सूचक केंद्राचे संचालक मी रावसाहेब सोनवणे सकाळी सकाळी आपल्याला आमंत्रित करीत आहे प्रेमाचा चहासाठी. आणि हा प्रेमाचा चहा सर्वांनी घेण्यासाठी येण्याचा प्रयत्न करावा. तुम्ही जर प्रेमाचा चहा घेतला आणि तुम्ही जर आले तर तुमचं आमचं प्रेम वाढेल आणि तुम्हाला योग्य जोडीदार निश्चित भेटेल. तर अशाच पद्धतीनं आम्ही दर रविवारी छोटा मोठा मेळावा घेऊन मुलामुलींचे लग्न जमवण्याचा प्रयत्न करतो. आज सकाळी सकाळी गणपतीच्या दर्शनासाठी आलो आणि आठवण आली की चला उद्याचं आमंत्रण आज देऊन टाकू. तर म्हणून आता हा उद्याच्या कार्यक्रमाचं आमंत्रण आहे. उद्या रविवारी सकाळी अकरा ते चार वाजेपर्यंत अवश्य येऊन भेटा आणि अनुरूप जोडीदार निवडा.